फायनली आपली गाडी येते, हे बघा जस्ट एंट्री करते. घोणसे घाटातला वॉटरफॉल, वाव किती आहे एका बाजूला, किती वॉटरफॉल बघा, हे बापरे, पूर्ण रस्त्याला पाणीच पाणी, वॉटरफॉल एकदम. योगा एक बघा ना काय, श्रीवर्धन मुंबई गाडी साई मार्ग येते ती, आणि या साईडला बघा मुंबई श्रीवर्धन, दोन्ही गाड्यांची भेट झाली इकडे. मी जेव्हापासून पनवेलला बसलोय ना तेव्हापासून माझ्यासोबत बाजूला तीन प्रवासी चेंज झाले. आता हे काका आले चढलेत मसल्यात ना. काका कुठे उतरणार तुम्ही? नमस्कार मंडळी, आज मी चाललेलो आहे गावी. प्रवास असणार आहे पनवेल ते माझा श्रीवर्धनपर्यंतचा. मुंबई सेंट्रलवरून गाडी सुटते श्रीवर्धन गाडी. इकडे टायमिंग आहे दहा चाळीस, सव्वा नऊ वाजता मुंबई सेंट्रलवरून सुटते. तर काही दिवस राहिलो पनवेलला, इकडची काही कामं होती ती उरकली आणि म्हटलं चला जाऊया गावाला. तर गावाला आपली काही कामं आहेत ती पण करायची आहेत. सो तुम्ही माझ्यासोबत प्रवास करणार होता तर मी श्रीवर्धनला उतरून नंतर मग तिथून व्हाया व्हाया असं जाणार आहे माझ्या गावी. थोडासा वेगळ्या प्रकारचा हा प्रवास करतो मी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये गावाकडचे तुम्ही असाल किंवा त्या साईडचे असाल तर तुम्हाला हा प्रवास एक इंटरेस्टिंग बघायला मिळणार आहे. तर गाडी मी बुक केले, तिकीट बुक केले, तर त्यासाठी चाललेलो आहे आता लवकर. सकाळी उठलो आहे लवकर. आणि इकडे प्रज्ञू आहे, वर्षा गुड मॉर्निंग, इकडे प्रांजू आहे. आणि पाऊस कसला पडतोय, खूप पाऊस पडतोय या साईडला बघा, मुसळधार पाऊस आहे. गेल्या चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस आहे आणि गावाला सुद्धा खूप पाऊस पडतोय. आणि तुम्हाला गावाकडचे काही व्हिडिओज दाखवायचे सुद्धा आहेत. बरेच जण बोलतात की दादा लवकरात लवकर गावी जा, कारण गावचे व्हिडिओ तुझ्या मला खूप आवडतात आणि ज्या गोष्टी आवडतात सगळ्यांना, मला सुद्धा आवडतात, त्या गोष्टी करायला आणखीन मजा येते. त्याच्यामुळे तुमच्या विनंती करतात आपण बाकीच्या पण काही गोष्टी आहेत एक्सप्लोअर करायच्या, त्या आपण करणार आहोत. शेतीची कामं आता उरकले, त्यामुळे आपण कोकणातल्या काही बाकीचे पण व्हिडिओज करू. तर चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आणि प्रवासाला सुरुवात करूया. चलो देवबाप्पाच्या पाया पडलोय आणि निघूया. आजचा प्रवास एकदम सुखकर हो. दहा पंचवीस झालेले आहेत. इथून रिक्षा पकडूया आपण, काय पाच मिनिटात पोहोचू पनवेल एस टी स्टँडला. प्रवासामध्ये थोडी तरी घाईबड गडबड होतच असते. उतरलोय फायनली पनवेल एस टी स्टँडच्या परिसरामध्ये आणि इथून जाऊया आतमध्ये, बघूया पहिलं गाडीची इन्क्वायरी करूया, गाडी आहे का. कधी कधी गाडी लवकर पण येते. पनवेलचं बस स्थानक, पनवेल पेन लागलेत. हां, गाडी नाही लागली. आपण पोचले बरोबर दहा पस्तीसला, पाच मिनिटं अगोदर. तर एन्क्वायरी करूया जाऊन. गर्दी पण भरपूर आहे इकडे, प्रवासी खूप आहेत. मला वाटलं गर्दी नसेल. एस टीने बरेच जण प्रवास करतात, कारण एस टीचे सवलत पण आता खूप आलेत. श्रीवर्धन गाडी आता यायची आहे, एक पाच दहा मिनिटात येईल इकडे. सो हे चौकशी कक्ष आहे आणि पाठीमागचा परिसर बघा इकडे पूर्ण हा पनवेलचा एस टी स्टँड.
एस टीने प्रवास करायची मजा वेगळी असते पावसामधून, त्यातल्या त्यात गावी. या बाजूला बघाल ना तर इकडे अलिबाग पनवेल गाड्या कंटिन्यू असतात, म्हणजे Panvel to Alibag, Alibag to Panvel दिवसभर असतात, सकाळपासून सुरू असतात. शिवशाही गाडी लागते इथे आणि साधी गाडी पण लागते, ती इकडे नाही लागत, ती या साईडला लागते इकडे पुढे, पण इथून कंटिन्यू गाड्या असतात. कोकणातल्या गाड्या सगळ्या या साईडला लागतात.
क्रमांक चातुर्ग चातूर पंढरपूर, खोपोली लोणावळा, निगडी पिंपरी चिंचवड, वल्लभनगर स्वारगेट, हडपसर सासवड जेजुरी, नीरा लोणंद फलटण माळशिरस नातेपुते वेळापूर पंढरपूर.
या साईडला ज्या गाड्या लागल्यात ना सगळ्या त्या घाटावरच्या, म्हणजे पुणे एक्सप्रेस हायवेने जाणाऱ्या सगळ्या गाड्या आहेत. तिकडे बघा पंढरपूर लागले, पंढरपूर गाडी लागले इकडे. आणि या साईडला ठाणे, सातारा, त्या साईडला पण लागले गाडी, भिवंडी, गाणगापूर. तर ह्या गाड्या त्या सगळ्या घाटावर जाणार, म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेने जाणार, मेगा हायवे. वाट बघतोय आपण गाडीची, बघूया किती वाजता येते गाडी ती. गाडी तर येईलच, पण तुम्हाला आजच्या व्हिडिओत काय बघायला मिळणार आहे तर मुंबई गोवा हायवेचा अपडेट पण मिळणार आहे. दुसरी गोष्ट, आपण इकडे घाट पण लागणार आहे आपल्याला. तर दोन घाट लागतात, एक मोरबे घाट आणि एक घोणसे घाट लागतो. तर ते घाटाचे पण तुम्हाला एक छानपैकी तिकडची अपडेट मिळेल आणि पावसाळ्यातले नजारे बघायला मिळतील. आणि आपल्या गावचा प्रवास म्हटलं की ते एक वेगळाच असतो ना, त्यामुळे तुम्हाला ते काहीतरी इंटरेस्टिंग बघायला मिळणार आज. आणि सध्या पाऊस पडतो ना खूप, तर गाड्या थोड्याशा उशिरा सुटतात. फायनली आपली गाडी येते, हे बघा जस्ट एंट्री करते आणि बरोबर अकरा वाजता डॉट गाडी येते. होतं पाठीपुढे कधी होतं, पण एस टी महामंडळाच्या बस आहेत, तर ह्या तुम्हाला एकदम सुरक्षित पोहोचवतात आपल्या स्थानकापर्यंत, म्हणजे गावोगावी म्हणा. हे बघा, आणि नवीन बस आहे, मजा येणार आहे प्रवास करायला. मुंबई श्रीवर्धन साई मार्गे, आणि याच गाडीने आपला आज प्रवास असणार आहे, मजा येणार आहे. गर्दी आहे, पाऊस पडतो त्यातल्या, नशीब तिकीट काढले मी. चला चला भिजा होत आहे. गाडी पूर्ण पॅक आहे. एकदाचा पोचलेला आहे बसमध्ये आणि गाडी पूर्ण पॅक आहे पाठीमागे बघा. म्हणजे श्रीवर्धन जाणारी माणसं जास्त नाहीत, जास्त करून हे मध्ये लोकल प्रवास करणारी पण भरपूर मंडळी चढलेली आहेत, कारण काय गाड्या लेट आहेत. तर इकडे काका आहेत ते पण आमटेमला उतरणार, काका बरोबर ना, हे आमटेमला उतरणार आहेत. आणि मी रिझर्वेशन काढलेली, खास करून एस टीने प्रवास करताना सीझन असो नाही तर नसो तिकीट काढायची, कारण बरं पडतं आपल्याला, लांबचा प्रवास आहे, एक पाच सहा तास, पाच साडेपाच तरी जातील, साडेपाच तास. आणि पाऊस आहे त्यामुळे किती वेळ होते बघू. आणि आपला पनवेल बसस्थानक सोडतोय, बरोबर अकरा वाजून पाच मिनिटांनी बस सुटली आपली. चला तिकीट चेक होते, पाठवून सुरुवात करतात कंडक्टर, आपण चेक करून घेऊ, नंतर पुढचा प्रवास कंटिन्यू करणार आहोत. तुम्हाला छान छान नजारे दाखवेल पुढे मी. थोडंसं फाटा लागले आता, इथून आपला मुंबई गोवा हायवे सुरू झाला. श्रीवर्धन गाडी अजून एक येते, एक स्लीपर गाडी येते, तर ती मला वाटतं रात्री रात्रीची गाडी आहे. आपण कधीतरी त्या गाडीने प्रवास करू. मी केलेला आहे एकदा रिटर्न प्रवास केला आहे गावावरून, श्रीवर्धन टू पनवेल मुंबई असं केलेलं आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्य लागलं आहे आणि पूर्ण वरचा डोंगर बघा, पूर्ण धुक्या धुक्यामध्ये गेलेला आहे. सगळीकडे पाऊस खूप पडला आहे, सगळ्या नद्या नाल्यांना पूर आलाय पूर्ण. आणि इकडे एक छोटासा ब्रिज लागला आहे, हा जुना ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून चालली गाडी. रामवाडीला नाही आले, पेनला आले गाडी. बघूया इकडे बघा, बापरे पाणी बघा कसलं झालंय, तलाव झालाय तलाव. हे पेन आहे, पेन स्टेशन आहे. बघूया आता रामवाडी जाते काय नाही जाणार बहुतेक. इथे आले म्हणजे जाम पाणी भरलं इकडे. आणि सगळ्या गाड्या बघा, लोक सगळे पॅसेंजर तिकडे पाण्यामधून उतरतायत. हे बघा ब्रिजवर खड्डे बघा, आई शपथ. मुंबई गोवाची हायवेची व्यवस्था. आता गणपतीच्या टायमाला काय होईल, अजून एक महिना आहे,
तू बाई किती इरिटेट करतो.
एक महिना अजून आहे. हे दरवर्षीच आहे मुंबई गोवा हायवे. याच ठिकाणी ते पेवर ब्लॉक आहेत, फेमस ठिकाण. पाठीमागे थोडेसे गेले, पुढे पण आहेत थोडेसे. आणि खड्डे बघा. आमटेमच्या इकडचा आजूबाजूचा परिसर आहे ना, तिकडचा रस्ता खूपच खराब आहे. हा बघा वाकण आलाय. हा रस्ता तुम्हाला माहिती आहे, आपला खोपोली मार्ग जातो, पुण्याला जायला रस्ता आहे इथून, म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस वेला आपण इथं कनेक्ट होऊ शकतो. इव्हन पनवेलला जायला पण बरेच जण हा रस्ता चूज करतात. आता येत्या गणपतीमध्ये बरेच जण ह्या रस्त्याने येतील. हा रस्ता चांगला झालेला आहे. इथे आपलं पालीचा गणपती बाप्पा, त्याचं मंदिर पण जवळच आहे. आता हा इकडचा पुढचा ब्रिज आहे ना, तो मागच्या वेळेस बाईकने प्रवास केला तेव्हा पण खड्डे होते, आता पण तसंच असणार आहे पक्का. काहीतरी काम चालू आहे वाटतं इकडे बघा, इकडे जेसीबी एका साईडला, राईटला जेसीबी आहे, काहीतरी काम चालू आहे म्हणजे. आंबेवाडी नाका. इकडे जरा पाऊस ओसरला आता. आत्ता पोचतो आपण इकडे कोलाडच्या इथे, इंदापूर बस स्थानक. पाऊस नाही इकडे, बरा आहे, येऊन गेला पाऊस इकडे, कमी आहे पाणी. हो काका साईडला.
तर तोंड माझा आपटलं.
<laughs> शपथ, त्यांना गाडी येते माहितीच नाही. इंदापूर बस स्थानक, जुनं बस स्थानक आहे खूप. हे बघा नाश्त्याला थांबते बघा, कंडक्टर बोले नाश्त्याला थांबते. चला जाऊया, जाऊया ना.
इंदापूरला गाडी थांबते नाश्त्याला. थोडं पब्लिक खाली होते जरा, नंतर जाऊ आपण. मक्के वगैरे सगळे मिळतात तिकडे. बघा मक्केवाले पण आले तिकडे. योगा एक बघा ना काय, श्रीवर्धन मुंबई गाडी साई मार्ग येते ती, आणि या साईडला बघा मुंबई श्रीवर्धन, दोन्ही गाड्यांची भेट झाली इकडे. आणि ते आहे इंदापूर. वाजलेत आता दीड वाजून गेलेत आणि ही गाडी आता सुटणार आहे. बघा सुटते आता, मुंबईत चालले गाडी. फुल आहे गाडी एकदम. दोन्ही गाड्यांची भेट झाली एकाच डेपोमधून. आणि आपली ही गाडी आहे, चुकामुक व्हायची कधी कधी, <laughs> नशीब ती गाडी गेली पहिली. तर चला नाश्ता करायला इकडे स्टँडमध्ये पण मिळतं, आपण बाहेर जाऊया जरा, तिकडे नाश्ता चांगला मिळतो जरा. इकडे पण आहे दीप वडापाव आणि त्या साईडला पाठीमागे पण आहे. तिकडे गरम गरम भजी काढली बघा. ते पूर्ण इंदापूर शहर आहे, बाजारपेठ आहे. इकडे आपण भजी घेतलेली आहेत. इकडे खाण्यापेक्षा आपण डायरेक्ट गाडीत जाऊन खाऊया. मस्त गरम गरम आत्ताच काढले आणि गर्दी पण झाली. त्यांना म्हटलं गाडी सुटायची लवकर द्या, त्यांना दिले, चांगले आहेत ते. तर जाऊया, तुम्हाला गरम गरम भजी वडापाव इकडे खायला मिळतं आणि नाश्ता चांगला मिळतो इकडे इंदापूरला. तर इंदापूरचं हे बस स्थानक, इंदापूरवाले कोण आपले सबस्क्राईब मंडळी आहेत सांगा लवकर कमेंट करून पटापट. धावपळ नको, काय माहिती आहे नंतर सगळेजण वाट बघत असतात कोण राहिला र, कोणाकोणाची फेवरेट आहे नक्की सांगा. एकदम गरम गरम आत्ताच काढलेत कढईमधून. या उचला एक एक. ड्रायव्हर बसून दहा मिनटं झाले, कंडक्टरच गायब आहेत आता. दर टायमाला कंडक्टर म्हणून आवाज देत असतात, या टायमाला पॅसेंजर आवाज देतात. कंडक्टर गेले कुठे? कोणतरी बोलतंय तिकडे वॉशरूमला गेले. आले आले बाबा आले. चला एकदाची निघते गाडी, दोन वाजता बरोबर डॉट निघते इंदापूर डेपोतनं. इकडे पण खूप पाऊस पडलाय रात्री. हो का, हा रस्ता तो आपल्याला पुण्याला निजामपूर मार्गे ताम्हिणी घाटाकडे. हा रस्ता वर्दळीचा रस्ता, ट्रॅफिक असते. आता बऱ्यापैकी ट्रॅफिक नाही आहे इकडे. दुपारचे दोन वाजून दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत आता. बरीच माणसं उतरणारी पण आहेत. मानगाव मानगावला आली गाडी की या श्रीवर्धन गाडीचं हेच असतं. मध्ये इथून जाणाऱ्या गाड्यामधल्या सुटल्या की लोक सगळे इथूनच प्रवास करत असतात. जिंजर जिंजर गोळी, खासी खोकला झटपट मोकला आणि आलेपाक वगैरे. मक्के फेमस आहे तिथले आणि काकड्या फेमस आहेत. आता बरेच दिवस काकड्या दिसत नाही, आता इकडे बाराही महिने काकड्या असतात विकायला. तुमच्या काय आठवणी सांगा. माझ्या बऱ्याच जणांनी लहानपणी वगैरे प्रवास केलेले. आपल्या एस टीने पूर्वी सर्रास लोक एस टीने प्रवास करायचे. तर तुमच्या काही आठवणी असतील, बऱ्याच जणांच्या आठवणी असतात. बाबांसोबत वगैरे आम्ही प्रवास केलेला, ते जुन्या आठवणी आहेत सगळ्या. काकड्या फेमस आहेत इथल्या.
हो काका, चाललाय कुठं? मसल्याला. गाडी गाडी पाच मिनिटं पण नाही थांबली बघा. रिपोर्ट केला लगेच निघाली गाडी. आमच्याकडची पण गाडी इकडे आता या टायमाला येतात गाड्या. ही मंडणगड गाडी बघा. हा सरळ गेलो की आमच्या इकडे झाला रस्ता आहे, टोळफाटा आणि अगदी लोंढरे वगैरे. पुढून राईट मारायचं आमच्या गावाला जायला. आणि इथून पण जाऊ शकतो, इथून पण पुढे जाऊन असा एक शॉर्टकट लेफ्ट येतो, तो डायरेक्ट गोरेगावला जातो. तर मोरवा पोचायला आणि पाऊस मुसळधार यायला सुरुवात झाली बघा. इकडे पाऊस खूप आहे पुढे आणि घाटामध्ये पाऊस असणार. या साईडला बघा पाणी किती भरलंय. खऱ्या अर्थाने इथून घाट सेक्शन सुरू झालं आता. टर्न आहे तिकडे जाग्यावरती आणि खालचा नजारा दिसणार आपल्याला. खाली पूर्ण वरती गेलो ना टॉपला की माणगाव शहर दिसतं इथून वरून. एस टी आली लालपरी, आपल्याला दिसणार नाही, त्या साईडने गेले. गाडी पोचले साईला. साई एक मार्केट आहे इथे, म्हणजे लोकल मार्केट आहे. चांदोरे bus stop. Chandor सोडला की लगेच आपल्याला घोणसे घाट लागतो, पाच मिनिटात लागेल. रस्त्याला पाणी पण आलंय खूप, हे बघा पाऊस खूप पडला इकडे. घोणसे घाट लागला आता आपल्याला. इथून उतरलो की नंतर मग मसड्यात जाणार आपण. एक एक गाडी खूप इथे काही दुर्घटना घडलेल्या आहेत. हे बघा दरड कोसळते, दरवर्षी कोसळते. हे बघा पूर्ण मुरमाची माती एकदम. इकडे वॉटरफॉल पण खूप आहेत. थंडगार हवा सुटले, गाडी स्पीडमध्येच आहे घाटामध्ये पण. इकडे दोन तीन टर्न आहेत, ते थोडे रिस्की टर्न आहेत. हे बघा लोड गाडी असेल ना तर बऱ्याच जणांना याचा अंदाज नाही येत, त्याच्यामुळे भरपूर सारे इकडे हेवी गाड्या पण पलटी झालेल्या आहेत. आणि या साईडला मेन म्हणजे आकर्षण करणारं इकडे हा वॉटरफॉल, घोणसे घाटातला वॉटरफॉल. वाव, किती आहेत एका बाजूला, किती वॉटरफॉल बघा हे बाप रे. आणि हे पाणी अगदी डिसेंबरपर्यंत असतं इकडे. पूर्ण रस्त्याला पाणीच पाणी, वॉटरफॉल एकदम. काय सीन आहे, एक नंबर. घोणसे घाटात वॉटरफॉल, घोणसे घाटचा वॉटरफॉल. जास्त मोठा नाही घाट, छोटाच आहे, पण रिस्की टर्न आहे तिकडे. जर कोणी नवीन असेल तर सांभाळून या, इव्हन बाईकवरती राईड करत असेल तरी पण. आणि पूर्ण जाग्यावर टर्न आहेत. वा मस्त. इथे तर खूप मोठा वॉटरफॉल आहे बघा, पण जाऊ शकत नाही तिकडे.
जाग्यावरती टर्न आहे. हेवी गाड्यांना खूप प्रॉब्लेम होतो इकडे पूर्ण. हे बघा खतरनाक टर्न आहे. पुढे जाऊन परत टर्न आहे. तेव्हा गाडी आली, ती स्लीपर गाडी रिटर्न चालली बघा. श्रीवर्धन नालासोपारा गाडी क्रॉस झाली तिकडून. चला आता इथून स्ट्रेट रस्ता आहे, घाट संपला इकडे बघा, वरतून ती गाडी चालली. मसड्याची बाजारपेठ आहे आणि मला वाटतं बाजारपेठ बंद आहे आज. हा स्टँड आहे इथेच, रोडवरती स्टँड आहे. मसड्याला ऑलमोस्ट गाडी खाली झाली, म्हणजे इथून पुढे कमी लोक आहेत गाडीमध्ये, बहुतेक गाडी खाली झाली. हे बघा पाठी पूर्ण खाली झाली, मोकळा परिसर. मसडा जंक्शन आहे, इथून आजूबाजूला भरपूर सारे गाव आहेत असे. तर इथून लोकल गाड्या सुटतात किंवा मग छोट्या मोठ्या डमडम वगैरे येते, रिक्षा बिक्षा करून लोक जातात. गाडी एकदम परफेक्ट टायमात आहे बघा, तीन पाच झाले, पंधरा वीस मिनिट पोचणार गाडी. मी जेव्हापासून पनवेलला बसलोय ना तेव्हापासून माझ्यासोबत बाजूला तीन प्रवासी चेंज झाले. आता हे काका आले चढलेत मसड्यात ना. काका कुठे उतरणार तुम्ही? आता इथे पुढचं गाव आहे त्यांचं, जांभूळ गाव. हा जांभूळ गाव आहे इकडे, बरोबर. असे खूप छान छान गाव आहेत इकडे मध्ये. आणि पाऊस बघा काय लागतोय. हे कसं माहिती आहे, डोंगर माथ्यावरची गाव आहे इकडे ना. काका जुनी जुनी स्टोरी आहे की पूर्वी लोक गावाला यायचे तेव्हा सामान किती आणायचे. वरती जे हे असतं ना रॅक लावलेलं असतं वरती, तिथे सामान असे वरती बोजेच्या बोजे असायचे. एक पिशवी घेतात आणि लोक गावाला येतात आता. आणि तेव्हा शेतीसाठी लावण्यासाठी लोक एक एक महिना यायचे नाही काका.
हो, मग एक महिना दोन महिने राहायचे.
आत्ता विषयच नाही. आता शेती गावात राहणारी माणसं थोडीशी करतात, पण बाकी हा विषयच नाही. कोणाचं काही लग्नकार्य, कोणाचं लग्नकार्य असेल किंवा कोणाचं कार्य बिर्य, कोणाचं काय माहिती वगैरे झालं तरच येतात लोक.
आता शेतीमध्ये काय नाही.
ते पण येणार सकाळी, संध्याकाळी रिटर्न.
हां.
हा विषयच नाही राहिलाय. आणि सणासुदीला फक्त येतात लोक. बाकी एस टीशी पूर्वीचं नातं होतं ना लोकांचं, ते वेगळं होतं. बाराही महिने एस टी फुल असायच्या आणि वरती बोजेच्या बोजे असायचे. वर्षे वरती तर कोणाचं सामान नसतं. तर बदल झाला.
आता काय कोणाचं होतं?
वरती काय नाही, वरती कोणाचं काहीच नाही. सामान जायचे यायचे, वरती सगळे भरलेलं असायचं. मुंबई सेंट्रलला ते चढायला हमाल असायचे.
मला मुंबईच्या.
हा मुंबई सेंट्रल हमाल, त्यांना पैसे वेगळे द्यायचे, मग ते वजन करणार, या सगळ्या गोष्टी होत्या पूर्वी. आता काय विषयच नाही तसा. आता का
पहिले ते घोड्याच्या गाड्या असायच्या, टांगे विटोरे त्यांना बोलायचं, ते असायचे.
हा टांगे टांगे. हा हो.
टक टक वाजला ते.
मग काका तुम्ही गावी बरेच वर्ष अगोदर असाल ना? किती वर्ष?
आम्ही इकडे गावी चाळीस पन्नास वर्ष मी गावी.
हो, म्हणजे मुंबई केलीत ना तुम्ही?
कमी अभ्यास कमी, त्यामुळे
कमी राहिले, गावीच जास्त राहिले. बरेच मंडळी आहेत ना, तेव्हा कसं साठ वर्ष झाले की रिटायरमेंट घेऊन गावी यायचे नाही.
आमचा अभ्यास नाही आम्ही शिक्षण
हो ना.
आम्ही गावी.
तेव्हा तेव्हा लोक साठ वर्ष झाले की डायरेक्ट रिटायरमेंट गावी यायचे आणि गावीच राहायचे, शेती बिती करून गावीच राहायचे. आता तसं नाही, म्हातारा झालं तरी माणूस तर मुंबईत राहतो गरीबाचा. ते बदल झाला ह्या गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये झाला. जास्त बदल हा अगोदरचा पण नाही आहे, हा गेल्या दहा पंधरा वर्षामधलाच बदल आहे. आणि सगळी गावं ओसाड पडलेली आहेत, गावाला खूप कोणच नाही राहिलं. आता आम्ही येतो गावाला किंवा तुम्हाला या गोष्टी दाखवत असतो, परंतु गावं सगळी ओसाड आहेत. आमच्या गावात तरी नाही नाही म्हणतात थोडे काही पर्सेंटेज आहेत लोक, पण काय काय गाव आहेत ना तिथे पूर्ण दरवाजाला कुलूप आहे सगळा. आणि इकडे बघा ना, आता पूर्ण एकदम डेन्स डेन्स आहे फॉरेस्ट एकदम इकडे. म्हणजे हे मला वाटतं वन खात्याचं असेल, फॉरेस्टची जागा नाही सगळी, हे फॉरेस्टची जागा म्हणून ते एकदम भरपूर दाट जाळी आहे.
हां, हे पॉलिश कोण खाते वाले.
ह्या रूटने मी आता मागच्या वेळेस जो प्रवास केला ना तो ह्याच रूटने आलेलो. हे बघा जागा होती इथे पण टर्न आहे, रिस्की टर्न आहे ते बघा, पूर्ण दाट अरण्य आहे एकदम. हे फॉरेस्टची जागा आहे पूर्ण. पावसाळ्यात मस्त वाटतं इकडे. प्रत्येक प्रवास हा एक आठवणीत ठेवणारा प्रवास असतो. प्रत्येक प्रवासात भेटणारी माणसं सहप्रवासी वेगळे असतात. आता हा परत मी कधी प्रवास दाखवेल ना मुंबई ते श्रीवर्धन, तर तो वेगळा असेल पुढच्या वेळेस. त्यामुळे रिपीट रिपीट सेम नाही वाटत ते प्रवास. आणि प्रवास अनुभवायला पाहिजे. प्रवासात भरपूर गोष्टी शिकायला मिळतात, प्रवासात भरपूर सारी नवीन माणसं भेटतात, नवीन ओळखी होतात, एकमेकांशी विचारांची देवाणघेवाण होते. तर हे चांगलं आहे, मला ह्या गोष्टी मनापासून करायला आवडतात. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. आपण आपण बऱ्याच तुम्ही गेल्या काही दिवसात परत गेल्या काही महिन्याभरात बघितलं असाल आपले कंटेंटमध्ये पण आपण चेंज केलेले आहेत काही, आणि काही बरेच जण सजेस्ट पण देत असतात की दादा थोडंसं बदल करूया, अजून नवीन काही दाखवूया. बघा यांचा प्रवास संपला इकडे, आता जांभूळगाव आलं. पण तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज नक्की दाखवेल मी प्रवासाचे. चला भेटू काका कधीतरी पुन्हा. अरे पाऊस खूप आहे इकडे, पाऊस एवढा आहे की विचारू नको. प्रवासात हाच मजा, हीच मजा असते असते खरी. आता पनवेलवरून मला फोन आलेला, तिकडे पण खूप पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस आहे तिकडे पण. आणि गावाला पण बघा कसला पाऊस. अजून पुढे हा मला वाटतं रात्रभर लागेल पाऊस. हा घाटाचा उतार आहे पुरा. जसवली फाटा आहे. आमच्या गावाला जायला इथून रस्ता आहे, मला इथूनच जायचं आहे. Last stop, last stop. चला उतरून घ्या, पैसे संपले. फायनली आपला मुंबई ते श्रीवर्धनचा प्रवास झालेला आहे. इकडे श्रीवर्धनला पोहोचलेलो आहे आणि श्रीवर्धनचा हे एस टी स्टँड मस्त प्रवास झाला, कम्फर्टेबल प्रवास झाला आणि वेळेत गाडी आले. गाडी पोहोचली बघा किती, तीन चाळीसला पोहोचले आणि प्रवास एकदम सुरक्षित झाला एकदम. तर मंडळी फायनली पोहोचलेलो आहे मी श्रीवर्धनला आणि एस टीचा प्रवास तुम्ही बघितला आपला पनवेल ते श्रीवर्धनपर्यंतचा. गाडी होती मुंबई सेंट्रल ते श्रीवर्धन. ही गाडी इकडे साडेतीन तीन सव्वा तीनपर्यंत पोहोचते आणि पाऊस असून सुद्धा ही गाडी बरोबर वेळेत पोचली आहे, तीन चाळीसला पोचली आणि गावाला पाऊस कंटिन्यू सुरूच आहे. तर मला आता माझ्या गावावरून जायला इथून मला शेअर ऑटो पकडायला लागतील. माझं गाव तसं पलीकडे आहे, हे रायगड जिल्हा इकडे. तर आम्हाला वेशी बागमांडला फेरीबोटी तिथून आम्हाला जायला लागतं पलीकडे. श्रीवर्धनमध्ये बघण्यासारखं काय आहे तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच काही गोष्टी आहेत. बीच आहे, श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचं हे मूळ गाव, त्यांचा वाडा पण इकडे आहे. आता तो डागडुगी होते. बीच आहे तो नवीन आता बनलेला आहे, नवीन काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे इकडे हॉटेल्स वगैरे आहेत, फिरण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत. सोमजाई देवीचं खास करून जागृत देवस्थान इकडे आहे. तर फिरण्यासाठी खूप गोष्टी आहेत, तुम्ही आलात तिकडे नक्की फिरा आणि बघा. आपलं श्रीवर्धन खूप छान आहे आणि इकडे भरपूर सारे सबस्क्राईब मंडळीसुद्धा आहेत. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल प्रवासाचा, तुम्हाला पण एक असं वाटलं असेल की <laughs> माझ्यासोबत तुम्ही खरोखर प्रवास करताय, तो तो फील तुम्हाला द्यायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. आता जास्त काही करत नाही. इथे हॉटेल पण पुढे इकडे छान छान आहेत, तवसाळकर अजून एक पुढे एक चांगला हॉटेल आहे, आता नाव लक्षात नाहीत माझ्या, पण असे काही जुनी हॉटेल पण तिथे जेवण वगैरे चांगलं मिळतं. तर तुम्हाला इकडे यायला खूप सारे ऑप्शन आहेत. दिवसातनं तीन चार गाड्या सुटतात, तुम्ही डायरेक्ट इथे येऊ शकतात. अगदी तिकीट म्हणजे काहीतरी दोनशे ऐंशी रुपये तिकीट आहे. इथे तुम्ही आला तर तुम्हाला एवढ्या कमी प्राईसमध्ये पण पोचता येतं आणि इथे तुम्ही फिरू पण शकता छान. आपण बोलतो बाहेर जायला अरे कसा ट्रिप प्लॅन करू काय करू, इथे आला तर तुम्हाला ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टींची माहिती मिळते. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. अशाच कुठल्या तरी नवीन नवीन प्रवासाचे व्हिडिओ करू तुमच्यासाठी आणि छान छान माहिती दाखवू तुम्हाला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.